गुढीपाडवा विशेष आज आपण घरच्या घरी श्रीखंड कसं करायचं हेच पाहणार आहोत. अगदीच खा साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि भरपूर टिप्ससह सांगितलेलं आहे. तर दही कसं लावायचं, दह्यापासून चक्का कसा करायचा आणि त्या चक्क्यापासून श्रीखंड कसं करायचं, आज हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. दूध हलकंसं गरम झालं की त्यात ना केसरच्या काड्या घालून घेणार आहे. म्हणजे दूध गरम होत असतानाच मस्त असा आपल्या दुधाला केशरी कलर येईल. नंतरून आपल्याला इथं केसर घालायची गरज पडणार नाही. थोडंसं आपण इथं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दूध वर येईपर्यंत ना आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता केसरचा कलर आपल्या दुधामध्ये उतरायला लागलेला आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि दूध वर येईपर्यंत इथं वाट पाहूया. तर हलकीशी उकळी ही आपल्या इथं दुधाला आलेली आहे. आता दूध आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. दूध किती थंड करायचं तर आपल्या हाताला सोसेल इतपत, किंवा आपण करंगळी घातली ना की कोमटसर जाणवल इतपत आपल्याला दूध हे थंड करून घ्यायचं आहे. केसरचा कलरही खूप छान असा उतरलेला आहे. आता याचं दही कसं लावायचं लगेच पाहून घेऊया. तर इथे दही दही लावण्यासाठी माझ्याकडे एक मटका आहे छोटासा. तर इथे एक ते दीड चमचा आपण ना दही घेणार आहे. दही तर आपल्याला घट्टच घ्यायचं आहे. जितकं दही तुम्ही घट्ट घेताना तितकं तुमचं ना दही इथं घट्ट लागेल. तर सगळीकडून आपण ना एकसारखं हे पसरून घ्यायचं आहे, किंवा ना दुसरी पद्धत म्हणजे दूध व घ्यायचं आहे आणि त्याच्यातनं वरून एक चमचा दही मिक्स करायचा आहे. गोडसर दही हवा असेल तर आधीच ना दूध गरम करत असताना एक चमचा त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. आता आपण सगळं दूध मटक्यामध्ये घालून घेऊया आणि हे झाकून असंच गरम ठिकाणी आपण दहा ते बारा तासासाठी ठेवायचं आहे. पण सध्या उन्हाळा आहे त्याच्यामुळे दूध आपल्याला दहा तासामध्ये सेट होऊन जातं. आता झाकण ठेवून आपण पाहूया दहा तासानंतर. तर साधारण इथं दहा तास झालेले आहे. तर मस्त असं दही आपलं इथं सेट झालेलं आहे. केसरचा कलरही खूप छान असा उतरलेला आहे. बघा जवळून दाखवते तुम्हाला मी, दही किती मस्त असं लागलेलं आहे. तर ह्या दह्यापासूनच आता आपण ना चक्का करणार आहोत. तुम्हाला आणखी जवळून दाखवते बघा किती छान असं घट्टसर आपलं दही इथे लागलेलं आहे. तर चला लगेच पाहून घेऊया आता आपण ह्याचा चक्का कसा करायचा आहे. तर थोडंसं दूध दही आपण ना इथं फेटून घेतलेलं आहे. तर आता एक ना मी रुमाल घेतलेला आहे, खाली चाळण ठेवलेली आहे आणि जे आपण हे दही घेतलेलं आहे ना हे दही आपण ह्याच्यावर घालून घ्यायचं आहे सगळं, कारण का आपल्याला ह्यातलं जे पाणी आहे ना हे पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का दह्यामधलं पाणी सगळं निघलं की आपला चक्का इथं तयार होतो. तर ह्याच्या आधीही मी दही कसं लावायचं आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे, तर तेही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता, बायोमध्ये मी लिंक देईलच. तर आता आपल्याला याची पोटली बांधून घ्यायची आहे आणि जास्तही आपल्याला इथं फिरवायची नाही आहे, कारण का जास्त फिरवलं की ना त्यातनं दही सगळं बाहेर येईल. हलक्या हाताने आपण हे फिरून घेणार आहोत.
जेवढं शक्य होईल तेवढं आपण हाताने ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खाली पाणी पडत आहे, त्यासाठीच आपण खाली एखादं भांडं ठेवायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सगळं त्या भांड्यामध्ये पडेल. जेवढं शक्य होईल तेवढं आपण हाताने पाणी काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एखादी घरातली कुठलीही जाड वस्तू असेल ना ती त्याच्यावर ठेवून ना दोन तासासाठी आपण असंच ना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सगळं खाली डब्यामध्ये साचेल आणि वर ठेवल्यामुळं ना दही आपलं आंबट होतं, त्यामुळे आपण फ्रीजमध्येच हे ठेवून घ्यायचं आहे. साधारण आता आपण हे दोन तासासाठी असंच ठेवून घेऊया. साधारण दोन तास इथं झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मी काढून घेतलेलं आहे फ्रीजमधनं. तर मस्त आपल्याला चक्का इथं मिळालेला आहे, एकदम स्मूथ टेक्स्चरचा, जसा मार्केटमध्ये मिळतो ना त्यापेक्षाही छान असा चक्का आपल्याला घरच्या घरी तयार होतो. तर चला लगेच पाहूया श्रीखंड कसा करायचा. एक चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावर हा जो चक्का तयार झालेला आहे ना तो चक्का सगळा घालून घ्यायचा आहे. खाली एक बाऊल घेतलेला आहे आणि आपण ना हे ग्लासाने किंवा चमच्याने असं ना चाळणीवर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूथ टेक्स्चरचा आपल्याला ना चक्का इथं खाली मिळेल. तुम्ही जरी विकतचा चक्का आणला ना तरी ही पद्धत इथं वापरायची आहे, म्हणजे मार्केटसारखा एकदम स्मूथ आपल्याला स्मूथ चक्का इथं आपल्याला मिळतो आणि टेक्स्चरही त्याचं खूप छान लागतं, खायलाही तितकाच असा टेस्टी लागतो. तर तुम्ही पाहू शकता चाळून घेतलेला आहे, खाली चक्का आपला कसा पडत आहे, एकदम स्मूथ असा झालेला आहे. चमच्याने ना सगळा चक्का आपण ना काढून घेऊया आधी. तुम्हाला जवळून मी दाखवते बघा चक्का आपल्याला किती स्मूथ असा झालेला आहे. तर एक लिटर दुधापासून आपल्याला पावशेर चक्का इथं मिळतो. तर वजन करून घ्यायचं आहे आणि वजनाप्रमाणे तेवढीच आपण इथं साखर घालून घेणार आहोत. तर चमच्यावर घेतलेला आहे बघा, पडत नाहीये, इतका घट्ट आपल्याला हा चक्का इथं मिळालेला आहे. बोटावर घेऊन टेक्स्चर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर आता पावशेर चक्का आहे त्यामुळे तुम्ही इथं पावशेर वापरू शकता पिठी साखर किंवा ना त्याच्या अर्धी इथं वापरू शकता. तुमच्या गोडीनुसार तुम्ही इथं साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर मी घरीच तयार केलेली आहे, साखर फक्त मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. तर ते सगळी एकजीव करून घ्यायची आहे साखर आपल्याला इथं. थोडंसं ना टेस्ट देण्यासाठी आपण ना वेलची पावडरचा इथं वापर करणार आहे, म्हणजे वेलची पावडरची अशी छान टेस्ट ना आपल्या श्रीखंडामध्ये उतरणार आहे. तर साधारण एक चमचा ना मी वेलची पावडर इथं घेतलेली आहे, तीही घालून घेऊया. आणि साईडलाच पिस्त्याचे काप आहे ना बारीक मिक्सरला करून घेतलेले आहेत, अशी जाडसरच याची भरड करून घेतलेली आहे, म्हणजे श्रीखंड खाताना दाताखाली पिस्ता आला की छान लागतो. आता हे सगळे जिन्नस घालून आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि सगळी पिठी साखर मिक्स होईपर्यंत ना आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटामध्ये पिठी साखर आपली इथं मिक्स होते आणि ना पिठी साखर मिक्स झाली ना की थोडंसं आपलं टेक्स्चर इथं पातळ होतं, त्याच्यामुळं आपण हा सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवणार आहे. तर साधारण एक दोन तासासाठी आपण ना हा फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, अगदी अलगद हाताने करत आहे, एकदम स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. चमचाही तुम्हाला घेऊन दाखवते बघा, पटकन असं पडत नाहीये, इतकं स्मूथ असं टेक्स्चर आपल्या ह्या श्रीखंडाला आलेलं आहे. दोन तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, दोन तास झालेले आहे. मस्त असं पिस्ताचं आपलं हे श्रीखंड आहे त्यामुळे खूप सारा पिस्ता असा वरतून घालून घेणार आहे. पिस्ता केशर आपलं हे फ्लेवर आपण इथं केलेलं आहे. ते एकदम टेम्पटिंग असं हे ना श्रीखंड आपलं घरच्या घरी तयार होतं. तर तुम्ही नक्कीच हे श्रीखंड ह्या गुढीपाडव्याला करून पहा. चमचा घेऊन दाखवते बघा जवळून सुद्धा किती मस्त असं टेक्चर आपल्याला श्रीखंडाला आलेलं आहे. मार्केट मार्केटपेक्षाही खूप छान असं श्रीखंड आपलं घरच्या घरी तयार होतं. तर ह्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्कीच हे श्रीखंड घरी ट्राय करा. गुढीपाडव्यासाठी आपण जी थाळी केली होती तीही आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तीही जाऊन चेकआउट करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.